दरम्यान धाराशिव जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. धाराशिव तालुक्यातील तेर इथले शेतकरी सोमनाथ फासे यांनी आपल्या 6 एकरमधील रब्बीच्या हंगामातील ज्वारी भरडण्यासाठी शेतातच काढून ठेवली होती. मात्र मे महिन्यात भरडण्यापूर्वीच पावसाचा कहर सुरू झाला आणि त्यामुळे ज्वारीची कणसं जागीच उगवली. तर यामुळे ज्वारी आणि त्यापासून जनावरांसाठी मिळणारा कडबा याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. शासनानं मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यानं केली आहे.
माझी 6 एकर ज्वारी होती. लेट पेरणी झाल्यामुळं आणि <clears throat> काढायला उशीर आल्यामुळं आम्ही ज्वारी काढली की हा अवकाळी पाऊस चालू झाला. ती ज्वारी काढलेली आम्हाला उचलता पण आला नाही, कडबा तसाच वाया गेला. ज्वारी झाकून ठेवली ती पूर्ण उगवली ज्वारी, कणसं सगळे. त्यामुळं आमचं जवळजवळ 7-8-10 लाखाचं नुकसान झालेलं आहे. कडबा तर पूर्णच गेला, ज्वारी पण म्हणजे 50% ज्वारी उगवली, ढिगाऱ्यालाच कणसं उगवलेली आहेत. तरी अवकाळी पावसामुळे जे आमचं नुकसान झालं आहे त्याच्याकडे शासनानं लक्ष द्यावं आणि शासनानं आर्थिक मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे.